13 जुलै रोजी सोलापूरच्या अक्कलकोटमध्ये एक घटना घडली,
महाराज छत्रपती संभाजी महाराज की,
ज्यानं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली.
महाराज की, धर्मवीर छत्रपती.
फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाज यांनी आयोजित केलेल्या एका सत्कार समारंभासाठी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड अक्कलकोटमध्ये गेले होते. गायकवाड जेव्हा गाडीतून उतरले तेव्हा अचानक शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते त्यांच्या भोवती जमले. त्यांनी गायकवाड यांना घेरलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर काळं वंगण आणि शाई फेकली. त्यांची गाडीही फोडण्यात आली. कपडे फाडण्याचा प्रयत्न झाला आणि धक्काबुक्कीही करण्यात आली. गायकवाड यांनी हात जोडून माफी मागण्याचा प्रयत्न केला, पण जमाव आक्रमक होता. आता प्रवीण गायकवाड हे कोण आहेत आणि त्यांच्यावर अचानक हा हल्ला का करण्यात आला? चला या व्हिडिओच्या माध्यमातून हल्ला करण्यात आल्याचं दिसून येत आहे. संभाजी ब्रिगेड आणि भाजप यांच्यातील वैचारिक मतभेद ही काही नवीन गोष्ट नाही. संभाजी ब्रिगेड पुरोगामी आणि बहुजनवादी विचारधारा पुढे नेत आहेत, तर भाजप आणि त्यांच्याशी संबंधित संघटना हिंदुत्ववादी विचारसरणीला प्रोत्साहन देतात. या दोन विचारधारा या आधीही अनेकदा एकमेकांशी भिडल्या आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरूनही संभाजी ब्रिगेड आणि काही हिंदुत्ववादी संघटना यांच्यात मतभेद झाले होते. प्रवीण गायकवाड यांनी मराठा समाजाला एकत्र करण्यासाठी आणि त्यांच्या हक्कांसाठी अनेकदा आंदोलनही केले आहे. या हल्ल्यामागे Deepak Kate नावाच्या व्यक्तीचं नाव समोर येत आहे, जो शिवधर्म फाउंडेशनचा संस्थापक आणि भारतीय जनता युवा मोर्चाचा राज्य सचिव आहे.
त्यालाच या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार मानलं जात आहे. काटे यांच्यावर आधीचेच गंभीर आरोप आहेत आणि तो याआधी येरवडा तुरुंगातही होता असं समोर आलंय. विशेष म्हणजे काटे यांचा भारतीय जनता पक्षाशी संबंध असल्याचा दावाही केला जात आहे. प्रवीण गायकवाड यांनी असा आरोप केलाय की काटे यांना तुरुंगातून सोडवण्यासाठी भाजपच्या एका बड्या नेत्याने अक्कलकोट पोलिसांना फोनही केला होता. त्यामुळे या प्रकरणाला राजकीय रंग देखील आलाय. हा हल्ला नेमका का झाला याचं उत्तर जर शोधायचं असेल तर आपल्याला दोन बाजू समजून घ्याव्या लागतील. एकीकडे शिवधर्म फाउंडेशनचा दावा आहे की हा हल्ला संभाजी महाराजांच्या अपमानामुळे झाला, तर दुसरीकडे गायकवाड यांचं म्हणणं आहे की हा हल्ला त्यांच्या पुरोगामी विचारसरणीला आणि त्यांच्या सामाजिक कार्याला लक्ष्य करण्यासाठी होता. प्रवीण गायकवाड यांनी थेट महायुती सरकार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्ल्याचा कट रचल्याचा आरोप केलाय. शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेता सुषमा अंधारे यांनीही असा दावा केलाय की हल्लेखोर हे भाजपशी संबंधित आहेत. याउलट भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे आरोप फेटाळले आहेत आणि यात पक्षाचा कोणताही हात नसल्याचं म्हटलंय. काहींचं म्हणणं आहे की गायकवाड यांच्या वाढत्या प्रभावाला आणि संभाजी ब्रिगेडच्या सक्रियतेला आळा घालण्यासाठी हा हल्ला झाला. हल्ल्यामागे मराठा समाज आणि बहुजन समाज यांच्यातील वैचारिक मतभेद असल्याचंही दिसतं. संभाजी महाराजांचा अपमान हा एक भावनिक मुद्दा आहे आणि याचा वापर करून काही गटांनी हा हल्ला घडवला असावा असाही अंदाज आहे. मित्रांनो, अक्कलकोट शाईफेक प्रकरणाने महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजात मोठी खळबळ माजवली आहे. हा हल्ला खरंच संभाजी महाराजांच्या अपमानामुळे झालाय की यामागे काही राजकीय डावपेच आहेत? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.